सात गुणिले आठ वजा सहा गुणिले सात बरोबर किती? याचे उत्तर रोमन अंकात कसे लिहाल? आता हीच संख्या मी ह्या ठिकाणी लिहिली आहे, सात गुणिले आठ वजा सहा गुणिले सात. मग साती आठी छाप्पन्न वजा सात सम बेचाळीस. आता ह्याची वजाबाकी करूया, छाप्पन्न वजा बेचाळीस, सहातून दोन गेले राहिले चार, पाचातून चार गेले राहिला एक, चौदा एक उत्तर आहे. पण चौदा तर रोमन संख्यामध्ये लिहायचं आहे. दहा अधिक चार बरोबर चौदा. मग दहासाठी संख्या चिन्ह कोणतं आहे? हे आहे, मग हे वापरलं. आणि चारसाठी कुठचं आहे? हे आहे, मग ए आणि व्ही, म्हणजे हे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. चौतीस हजार पाचशे वीस ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिह अशी लिहितात. आता या ठिकाणी लिहिलेली संख्या मी इथे लिहून घेते, चौतीस हजार पाचशे वीस ही संख्या दिलेली आहे देवनागरी लिपीमध्ये. मग आता आपल्याला ते आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये म्हणजे इंग्रजीमध्ये लिहायचे आहे. आपण पर्यायाकडे जायचं नाही, आपण आपल्या आधी संख्या लिहून घ्यायची इंग्रजीमध्ये. तीन चौतीस हजार पाचशे वीस. आता ही संख्या आपण इथे लिहिली. आता हा पर्याय ह्या पर्यायामध्ये कुठं आहे तो शोधायचा. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. या रोमन चिन्हातून वजा हे रोमन चिन्ह करायचं आहे, येणाऱ्या उत्तरातून हे रो रोमन चिन्हाने भागायचं आहे. आता हेच उदाहरण मी खाली लिहिलेलं आहे. आता हे रोमन चिन्ह कशासाठी वापरले आहे? दहासाठी वापरलेलं आहे. मग हे तीन वेळा वापरले आहे, म्हणजे दहा अधिक दहा अधिक दहा म्हणजे झाले किती? तीस. वजा हे रोमन चिन्ह कशासाठी वापरले आहे? नऊसाठी वापरले आहे, म्हणजे तीस वजा नऊ भागिले हे रोमन चिन्ह कशासाठी वापरलेलं आहे? सातसाठी वापरलेलं आहे, वजा सात. मग तिसातून नऊ गेले, राहिले किती? एकवीस. एकवीस भागिले सात बरोबर तीन. मग आता तीन हे उत्तर आलेलं आहे. मग तीन हे रो रोमन चिन्ह कुठचं? हे, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. पावणे पाच वाजता मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? आता या ठिकाणी रोमन संख्या दिलेल्या आहेत, मी या ठिकाणी घड्याळ काढलेलं आहे. पावणे पाच वाजता म्हणजे पाच वाजायला पंधरा मिनटं आहेत. मग सा मिनिट काटा आहे नवावर आणि तास काटा आहे पाचावर. याला लहान काट्याला तास काटा म्हणतात, मोठ्या काट्याला मिनिट काटा म्हणतात. मग तो नवावर आहे, मग नऊ हा अंक रोमन संख्यामध्ये कसा लिहितात? असा लिहितात. मग पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर. ही रोमन अंकातील संख्या देवनागरी अंकात कशी लिहाल? आपण आता ही संख्या लिहून घेऊया. खाली ह्या ठिकाणी ही संख्या लिहून घेतली. आता या सं चिन्हासाठी कोणते अंक वापरले? दहा, आणि यासाठी नऊ. मग दहा अधिक नऊ, मग याचं उत्तर किती येणार? एकोणीस. हे झाले इंग्रजीमध्ये, म्हणजे आंतरराष्ट्रीय लिपीमध्ये झाले. इथे सांगितले त्यांनी देवनागरी लिपी. देवनागरी लिपी म्हणजे आपण रोज शंभरपर्यंत अंक मराठीत लिहितो त्याला देवनागरी लिपी म्हणतात. मग ही मराठीत संख्या आपण कशी लिहिणार? एकोणीस असं लिहिणार. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. आता या ठिकाणी या रोमन संख्यांची बेरीज करायची आहे, भागिले या रोमन संख्यांची वजाबाकी करायची आहे. जे उत्तर येईल ते काढायचं आहे. आपण या रोमन संख्या मी खाली मांडलेल्या आहेत. आता त्यांच्या संख्या बघूया. या ठिकाणी दहासाठी हे रोमन संख्या चिन्ह आहे. मग दहा अधिक दहा वीस, वीस आणि हे रोमन चिन्ह आहे पाचसाठी, वीस अधिक पाच पंचवीस, अधिक हे रोमन चिन्ह आहे पाच अधिक दोन सात, म्हणजे पंचवीस अधिक सात बरोबर बत्तीस आलं. भागिले हे रोमन चिन्ह आहे दहासाठी आणि हे रोमन चिन्ह आहे चारसाठी, मग दहा अधिक चार बरोबर चौदा, वजा चिन्ह आहे, हे रोमन चिन्ह आहे पाच आणि सहा, पाच अधिक एक बरोबर सहा, वजा बाकी सहा, मग चौदातनं सहा गेले राहिले आठ, भागाकार करूया, आठ एक आठ, आठ चौक बत्तीस, उत्तर आलं चार. मग चार यासाठी रोमन संख्या चिन्ह कोणतं आहे तर हे आहे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. एकोणतीस हजार एकशे एकोणऐंशी ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आता आपण आधी मराठीत लिहूया, म्हणजे देवनागरी लिपीत लिहूया. एकोणतीस हजार एकशे एकोणऐंशी एकोणऐंशी. आता ही झाली आपली देवनागरी लिपी. आता छान सांगितले आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजे इंग्लिशमध्ये लिहायचं आहे, मग आपण इथे लिहूया एकोणतीस हजार एकशे एकोणऐंशी. आता पर्यायामध्ये ही संख्या आपण शोधायची आहे, इथे कुठे आहे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर.